रील्सकरिता व्हिडिओ काढणाऱ्यांनो सावध व्हा. परवानगी न घेता कोणाचा व्हिडिओ काढून इंस्टाग्रामवर रील अपलोड कराल तर आपल्या विरुद्ध गुन्हे दाखल होऊ शकते. असाच प्रकार अमरावती शहरातील बांबू गार्डन परिसरात घडला. शिक्षणाकरिता अमरावती शहरात आलेल्या 5 ते 6 मुली रस्त्याने पायी जात असताना रील बनविणाऱ्यांनी त्यांच्याकडे पाहून अश्लील चाळे केले. मुलींचा व्हिडिओ काढून इंस्टाग्रामवर अपलोड करून व्हायरल केला. ही घटना लक्षात येताच एका मुलीने एका दुचाकीचा नंबर टिपला. थेट फ्रेझरपुरा पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. या दरम्यान पेट्रोलिंग असणाऱ्या फ्रेझरपुरा पोलिसांनी लगेच तिघांना ताब्यात घेतले. पोलिसांनी 2 जुलैच्या रात्री 19 वर्षीय शेख फैजान शेख कदर, 20 वर्षीय मुदस्सीर खान अनिस खान, दोघेही राहणार ताजनगर, अलीमनगर राहणारा 20 वर्षीय शेख शागीर उर्फ सोनू वलद शेख याकूब, 21 वर्षीय जय संतोष सरते, 21 वर्षीय आयुष राजेश किल्लेकर, दोघेही राहणार चपराशीपुरा यांच्या विरुद्ध 75(3) सेक्शन 5 अंतर्गत गुन्हे दाखल केले. ही घटना 29 जून रोजी दुपारी वडाळी येथील बांबू गार्डन येथे घडली. कोणीही विनापरवानगीने कोणाचे व्हिडिओ मोबाईलमध्ये काढून सोशल मीडियावर व्हायरल केल्यास कारवाई केल्या जाईल. युवती महिलांनी थेट पोलिसांसोबत संपर्क करण्याचे आवाहन फ्रेझरपुरा पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट यांनी केले आहे. सोबतच रील बनविणाऱ्यांना सुद्धा कडक इशारा दिलाय.
रील्स बनवणारे जे मुलं आहेत त्यांनी कोणाच्या इच्छेविरुद्ध किंवा रील्स बनवताना थोडी काळजी घ्यायला पाहिजे. मुलांनी पण किंवा मुलींनी पण काळजी घ्यायला पाहिजे. असे कोणाचीही रस्त्यावर सार्वजनिक ठिकाणी रील्स घेऊ नये, कोणाच्या संमतीविना रील्स घेऊ नये. रील्स घेताना थोडी काळजी घ्यायला पाहिजे आणि काळजी घेताना दुसऱ्याला त्रास होणार नाही, नाहक त्रास होणार नाही, असं रील्स बनवणाऱ्या व्यक्तींना किंवा मुलामुलींना असं आव्हान आहे माझं.